एक मिनटं.
घोरपडे, ग्रामपंचायत सायगाव सरपंच. आज अ, कलेक्टर साहेबांची आमची प्रमुख मागणी अशी होती की आमचं जे गाव अ, पा पासष्ट गावामध्ये आमचे जे पासष्ट खातेदार आहेत, त्यांचे जे से पुनर्वसन जे प्लॉट दिलेले आहेत आणि पुनर्वसन आणि सिटी सर्वे याच्यामधली जी तफावत होती ती आम्हाला अ, पूर्वतच म्हणजे पूर्वी जसे पुनर्वसन दिलेले होते त्या पद्धतीनेच प्लॉट आमचे अ, व्हावे ही आमची अपेक्षा होती. अ, कलेक्टर साहेबांनी ती अपेक्षा आमची मान्य केली. तसेच अ, भोगवटा वर्ग दोनचा जो विषय आहे ते भोगवटा वर्ग एक करण्याबद्दलचा तो पण निर्णय अ, कलेक्टर साहेबांनी सकारात्मक दिलेला आहे. ज्या शेत अ, शेतकऱ्याला पुनर्वसनच्या खातेदारांना शेती मिळाली होती त्या शेत अ, त्या शेतकऱ्याला शेती मिळण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. तसेच अ, काही खा आमचे गावचे जे खातेदार वीस ते बावीस खातेदार असे आहेत की त्यांना शेती मिळाली पण शेती शेतीमध्ये अ, वहिवाट करायला रस्ता नाही. तर त्या ती आमच्या अशा प्रमुख चार मागण्या होत्या की त्या चार मागण्यांना कलेक्टर साहेबांनी आज मान्यता दिली आणि हे कलेक्टर साहेबांशी मीटिंग लावण्याचं आमचे अ, धामनेर गावचे आदर्श सरपंच शहाजी क्षीरसागर आणि आमच्या ता- तालुक्याचे कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन ला लाभलं. तसेच आमचे अ, जिल्हा सातारा जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील भैया माने या सर्वांचं योगदान मोठ्या प्रमाणात योगदान लागलं. धन्यवाद. आम्ही त्यांचे अ, शतशः ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सायगाव यांच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.